होतील आणि प्रत्येकाला त्या नगरपालिकेच्या सत्तेचा उपयोग होईल. म्हणून उमेदवार मी आहे की नाहीये यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे आणि त्याच्या पाठीमागं मला उभं राहायचंय हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी खूणगाठ वाटली पाहिजे आणि आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. आपण निवडणूक लागल्यानंतर आपण परत बोलणार आहोत. खूप वेळ झालेला आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अशोक शेटकडे आपापले फॉर्म द्यायचे आहेत. तो परिपूर्ण फॉर्म भरायचा आहे, अर्ज भरायचा आहे. आपण केलेल्या कामाचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी आपण लावायचा आहे. सगळ्यांनी यायचंय, पण त्याआधी आपले 52 उमेदवार तयार करण्यासाठी सगळ्यांनी कामाला लागायचंय आणि ही निवडणूक आपल्याला ताकदीने लढवायची आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. भारतीय जनता पार्टीच या नगराध्यक्ष असेल हाही विश्वास आपण या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझे
1 ते 26 फक्त मी एक नंबर नाव घे प्रभाग, त्यातलं कोण आहे फक्त आपल्याला समोर नाव ह्यासाठी घ्यायचं. ज्या ठिकाणी उमेदवार नाही त्या ठिकाणी आपण सावरकरची प्रभाग 1 मध्ये कोण आलाय का इच्छुक मध्ये? नाही नाही, मला आताची वेळ उमेदवार उभा झाले. ठीक आहे.
तुम्ही 10 लोकांची टीम करा आणि मग ते ठरवा.
आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील नेतेगण, समोर बसलेले, आणि मी काही भाषण जास्त नाही करणार, पण एक सूचना आहे की अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की कोर कमिटी आपण करणार आहोत आणि त्या कोर कमिटीच्या समोर आपण जे काही इच्छुक लोक आहेत ते सर्वांचे उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी आणून द्यावेत. आणि ज्या ठिकाणी आपल्या शेजारी समजा वार्ड असेल तिथे एखादा कमकुवत उमेदवार असेल तर त्या ठिकाणी एक आणखी चांगला
ठिकाणी बीड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांचा आम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घेणे आणि त्यांचे इच्छुक आपण या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहोत अशा प्रकारचा आम्ही फॉर्म आमचे नेते अक्षयजी मुंदडाजी आहेत, अरुण राऊत आहेत, रुपालीताई आहेत आणि रमेशजी कराड आहेत यांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही आज फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि लवकरच त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहोत. भारतीय जनता पार्टीने हा निश्चय केलेला आहे की बीड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असावा आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेसही 2016च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी निवडणुकीत उतरली होती, परंतु त्या ठिकाणी नगराध्यक्ष आमचा झाला नाही. परंतु 2025च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी होणार असा विश्वास आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. आमची संपूर्ण टीम या शहरामध्ये पूर्णतः कामाला लागलेली आहे. आपण पाहिलं असेल, मागील 30 ते 35 वर्षापासून ज्यांच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका आहे. त्या शहराचं बकाल अवस्था या ठिकाणी झालेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. 15-15 दिवस पाणी येत नाही, स्वच्छताचा अभाव आहे. सगळ्या गल्ली गोळ्यामध्ये त्या ठिकाणी कचरा दिसून येतो. या ठिकाणी कुठल्याही स्ट्रीट लाईट व्यवस्थित चालू नसतात. अनेक प्रश्न या ठिकाणी जनतेचे आहेत. हे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी लोकांचा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्यावेळेस या नगरपालिकेमध्ये या पदावर बसेल त्यावेळेस निश्चित या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी विश्वास वाटतो आणि संपूर्ण आमची टीम या ठिकाणी कामाला लागली.
प्रमुख कोणकोणते मुद्दे घेऊन या ठिकाणी आज बैठक पार?
या ठिकाणी मुख्यतः संपूर्ण जनतेला एक तर स्वच्छतेचा प्रश्न घेऊन जाणार आहोत. शुद्ध पिण्याचे पाणी या ठिकाणी लोकांना मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शहरामध्ये चांगले उद्यान झाले पाहिजेत, ओपन स्पेस रिकामे झाले पाहिजेत. या ठिकाणी जे काही अनधिकृत आहे हे सगळं या ठिकाणी रोखण्याचं काम भविष्यात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करूत आणि लोकांना, जनतेला अतिशय सुंदर आणि स्मार्ट बीड शहर म्हणून या ठिकाणी आम्ही करून दाखवू असा विश्वास या ठिकाणी देतो.
तरी पाहिलं गेलं तर त्या
बीड नगरपालिका गेल्या 25 ते 30 वर्षापासून क्षीरसागरांच्या ताब्यात आहे. मग ते क्षीरसागराचे सय्यद सलीम असतील किंवा बाबू दुधालची पत्नी दुधालताई असतील किंवा त्यांचे अन्य कोणी लोक जरी असतील त्यांच्या हाताखालचे, परंतु नगरपालिकेचा कुठलाही विकास झालेला नाही. 15-15, 20-20, 25-25 दिवसाला पाणी बीड शहरात येतं आहे. ही बिकट परिस्थिती बीड शहरामध्ये आहे. लाईटीचे प्रश्न आहे की त्या ठिकाणी वर्षभर्ष लाईटीच्या पोलवरती बल्ब बसवल्या जात नाही. कचऱ्याची ढिगारे नगरपालिका कचऱ्याचे ढिगारे उचलते आणि बिंदुसारा नदीमध्ये नेऊन फेकते. ही नगरपालिका स्वच्छता अभियान राबवण्याकरता क्षीरसागर मुक्त बीड नगरपालिका करण्याकरता ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व पंकजाताईच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका भाजपच्या ताब्यात येणार आहे. सर्वांनी त्या ठिकाणी इमानीद्वारे काम करणार आहेत. क्षीरसागर मुक्त नगरपालिका होणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जी सर्व टीम आहे बीडमध्ये अत्यंत ताकदीची टीम आहे. श्रद्धेय मुंडे साहेबांनी तयार केलेले हे टीमचे हे सगळे कार्यकर्ते तर हे सगळे त्यांचे मावळे आहेत. आणि त्यांच्यानंतर आदरणीय साहेबांनंतर लोकनेत्या पशुसंवर्धन मंत्री, पर्यावरण मंत्री आमची भगिनी पंकजा ताईसाहेब आणि आमची दुसरी भगिनी माजी खासदार डॉक्टर प्रीतम ताईसाहेब आणि जिल्हा अध्यक्ष शंकरभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या शहराचे अध्यक्ष अशोक भाऊ लोढा यांच्या नेतृत्वात ही बीड शहराची निवडणूक आम्ही सर्वजण जी जुनी मंडळी आहेत, नवीन मंडळी आहेत, अगदी ताकदीने लढत आहेत. नगर परिषदच्या निवडणुका लढलेले नवनाथ अण्णा शिराळेसारखे अनुभवी लोक आमच्याकडे आहेत, सलीमभाईसारखे अनुभवी लोक आमच्याकडे आहेत आणि अगदी सगळ्यांनी ताकदीनं ही निवडणूक जिंकण्यासाठी, कारण कार्यकर्ता असतो, कार्यकर्ता प्रत्येक पक्षांनी दिलेल्या कामात आंदोलन असो, मोर्चा असो,
नगर परिषदच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हे घडत आहे की महिलांना एवढी मोठी संधी देण्यात आली आहे. नगर अध्यक्ष पदासाठी सुद्धा महिलाला संधी देण्यात आलेली आहे आणि या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आज आमचं आताच भारतीय जनता पार्टीची मीटिंग झालेली आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि बीड नगर परिषदवर भारतीय जनता पार्टीची महिला नगराध्यक्षाच राज करणार आहे आणि आम्ही सगळ्या महिला पुरुषांपेक्षा एक बांगडी जास्तच काम करणार आहे असं मी आश्वासन देते.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.